नवरात्रीमध्ये नारीशक्तीला देवीचे दर्शन घडवण्यासाठी शिवसेनेचा पुढाकार. शिवसेनेचे गुहागर विधानसभा क्षेत्र प्रमुख विपुल कदम यांच्या सौजन्याने आबलोली येथून विठ्ठल रखुमाई नवतरुण मित्र मंडळाच्या दुर्गा देवीचे दर्शन घेऊन पडवे, तवसाळ, कुडली, नवानगर गावातील नारीशक्ती देवीच्या दर्शनासाठी आबलोली येथून रवाना झाल्या. शिवसेनेचे महेश नाटेकर, युवा तालुका प्रमुख संदेश काजरोळकर, प्रदीप सुर्वे, जय वैद्य, अरुण दिंडे, सरपंच प्रसाद सुर्वे, मासूचे शाखा प्रमुख शशिकांत भोजने आदी कार्यकर्ते आणि पडवे गावातील महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या. यावेळी महिलांचा जाखडी नृत्य कार्यक्रमही उत्साहात संपन्न झाला. संदेश कदम, sanwadmarathilive, Guhagar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.